श्रोते हो नमस्कार. आज आपण ऐकूया प्रतिभा परांजपे लिखित नवीन नाते. वाराणसी पुणे गाडी हळूहळू प्लॅटफॉर्मवरून सरकू लागली. रमा आपल्या बर्थवर चादर घालून बसली. अस्थी तिचा नवरा रमाकांतच्या अस्थी गंगेत प्रवाहित करून परतत होती. जाताना मुलगा राकेश व सून नेहा बरोबर होते, पण परतताना ती एकटीच होती. स्टेशनवर राकेश आणि नेहा तिला सोडायला आले होते. राकेशने तिला त्यांच्याबरोबर लंडनला चढण्याचा खूप आग्रह धरला, पण नेहाच्या स्वभावाचा मागचा अनुभव तिचे पाय मागे खेचत होता. तेवढ्यात गाडीने सिग्नल दिला आणि रमा एकटी परत निघाली. तिला रमाकांतचं बोलणं आठवलं, मी गेल्यावर माझ्या अस्थीत गंगेत प्रवाहित करा. त्यावर रमा चिडून म्हणाली, आणि जर मी तुमच्या आधी गेले तर? त्यावर हसून म्हणाले की माझीच गाडी आधी सुटणार. आणि खरंच तसंच झालं. झोपेतच गेले. अस्थी गंगेत विसर्जनाची त्यांची शेवटची इच्छा पूर्ण झाली. रमाचे डोळे भरून आले. तेवढ्यात गाडीचा हॉर्न वाजला. रमाने खिडकीतून बाहेर नजर टाकली. गंगेचा अथांग प्रवाह. रमाने हात जोडले. यातूनच रमाकांतचा अस्थिकलश वाहत गेला असेल. तिने अश्रुपूरित नेत्रांनी अंतिम प्रणाम केला आणि ती झोपली. जाग आली ती लहान बाळाच्या रडण्याच्या आवाजाने. तेवढ्यात कुपेचा दरवाजा खडखडला. तिने दार उघडलं. एक तरुण जोडपं, त्यांच्या कडेवर एक दहा अकरा महिन्याचे बाळ. त्या तरुणाने बर्थखाली सामान लावले. ती तरुणी बाळाला मांडीत घेऊन थोपटत होती, पण ते रडतच होते. सामान जमवून त्यांनी बाळाला घेतले व दुधाची बॉटल तोंडाला लावली. दूध पिऊन बाळ झोपले. तेही दोघे झोपले. रमाला त्या बाळाच्या बाळाला पाहून मनात आलं, राकेश आणि नेहाने जर मनावर घेतलं असतं तर अशाच एका तान्ह्या बाळाची ती आजी झाली असती. सकाळी सकाळी रमाला जाग आली. ती टॉयलेटला निघाली. पाहिलं तर तो तरुण बाळाला फिरवत होता. तेवढ्यात गाडी थांबली. बाहेर पाहून ती तरुणी म्हणाली, राहुल, अरे याच्यासाठी दूध पहा. तो तरुण उतरला व दूध घेऊन आला. बरोबर थर्मासमध्ये चहा पण. रमालाही आता चहा प्यावासा वाटू लागला. तेवढ्यात समोरच्या तरुणांनी चहाचा एक कप तिच्यासमोर धरला. घ्या ना काकू चहा, तुमची झोप डिस्टर्ब झाली असेल ना सोनूच्या रडण्याने? नाही नाही, तसं काही नाही, म्हणत रमाने चहा घेतला. प्रीती चहा? त्याने वरच्या बर्थवर बसलेल्या तरुणीला विचारले. प्रीती मानेने नको म्हणाली. तू झोप प्रीती, मी पाहतो सोनूला, म्हणताच ती झोपली. बाळ किरकिरत होतं. दुधाला तोंड लावत नव्हतं. रमाने पर्समधून बिस्किट काढून त्याला दिले. ते खाऊ लागलं. मांडीत बसून कंटाळलं असावं, कारण ते सारखं खाली उतरत होतं आणि त्या तरुणाला त्याला सांभाळणे फार कठीण होत होते.
रमाने वर झोपलेल्या प्रीतीकडे पाहिलं. चोवीस पंचवीस वर्षांची आई तर झाली, पण आईपणाचा कोणताच भाव तिच्या चेहऱ्यावर, वागण्यात दिसत नव्हता. रमाला आश्चर्य वाटलं. बाळ इतकं रडत असताना आई इतकी बिनघोर कशी झोपू शकते? मग रमाने बाळाला आपल्या मांडीवर घेतलं. त्याच्या जावळ्यांवर हात फिरवत त्याला थोपटत गुणगुणायला लागली तसं ते गाढ झोपी गेलं. काकू, कुठे उतरायचं तुम्हाला? तरुणाने विचारले. जळगाव. अरे वा, आम्ही पण तिथेच. सोनूला रमाच्या मांडीवरून बर्थवर ठेवून तो म्हणाला. थोड्याच वेळात सोनू परत रडायला लागला. आता तो तरुणही त्रासला. बहुतेक याने शी केली वाटतं. रमा उठली व बाळाचे डायपर बदलण्यात त्याची मदत करत म्हणाली, आईबाप होणं म्हणजे फार मोठी जबाबदारी असते, खास करून आईची जास्त. हो काकू, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आमचं अजून लग्न झालं नाही. म्हणजे? मग हे बाळ लग्न न होताच? नाही नाही, तसं नाही. हा माझ्या भावाचा मुलगा आहे. मग याचे आईबाप? मी, राहुल आणि ही प्रीती, आम्ही एकाच ऑफिसमध्ये काम करतो. एका महिन्यानी आमचं लग्न आहे. दोन दिवसांपूर्वी ऑफिसमध्ये फोन आला. माझ्या मोठ्या भावाचा आणि वहिनीचा स्कूटर ॲक्सिडेंट झाला, तो दवाखान्यात आहे. मी प्रीतीला सांगून लगेच निघणार तेव्हा प्रीती म्हणाली मी पण चलते. आम्ही टॅक्सी करून घाईघाईने पोहोचलो. धावत पळत दवाखान्यात गेलो. वहिनी ऑन the spot गेली होती. भाऊ पण क्रिटिकल. पण पहा ना देवाची काय मर्जी. बाळाला एक साधा ओरखडाही आला नाही. ते दूर जाऊन पडलं होतं. मला पाहताच दादा रडू लागला. जणू माझ्या भावाचा जीव माझीच वाट पाहत होता. तो म्हणाला, आता या सोनूला कोण? मी त्याच्या हातावर हात ठेवत म्हटलं, मी आहे ना. तेवढ्यात प्रीतीने सोनूला कडेवर घेत म्हटलं, दादा, आजपासून सोनू आमचा मुलगा. प्रीतीचे आश्वासक शब्द ऐकून दादाची काळजी दूर झाली असावी आणि त्याने शेवटचा श्वास घेतला. आज आम्ही त्याचे अंत्यसंस्कार करून परत जातोय. बोलता बोलता राहुलचे डोळे भरून आले. पण तुमच्या वहिनीचे माहेरचे कोणी? एक भाऊ आहे, पण. रमा समजून गेली. तिला आपल्या विचारांची लाज वाटू लागली. प्रीतीबद्दल काय मत होते? एक अशी आई जिला आपल्या बाळाचा नीटपणे सांभाळही करता येऊ नये. पण प्रत्यक्षात प्रीती एक दृढनिश्चयी तरुणी आहे, जी आपल्या होणाऱ्या नवऱ्याची कठीण प्रसंगी मनापासून साथ देते. अजून लग्नही झाले नाही आणि बाळाची जबाबदारी. आपल्या मधुचंद्राचे दिवस बाळाचे डायपर बदलण्यात घालवणार आणि तेही मनापासून. सोनूचं काय? त्याला त्याची आई आठवत असेल का? तरीच रात्री रडत होता. विचार करता करता रमाच्या डोळ्यात पाणी आले. तासाभराने प्रीती खाली उतरली. ह्याने त्रास दिला ना?
नाही गं, खूप गोड आहे तुझा मुलगा सोनू. काकू, तुम्ही एकट्याच? तुमच्या घरचे? रमाने रमाकांतच्या अस्थिविसर्जनाबाबत थोडक्यात सांगितले. बोलता बोलता तिचे डोळे भरून आले. इकडे राहुल विचार करत होता, नवऱ्याच्या वियोगाचे दुःख बाजूला ठेवून काकू आपली मदत करायला तत्पर. काय योगायोग नाही? दुपारचे बारा वाजले होते. वेंडर जेवण घेऊन आला ते पाहून सोनू रडायला लागला. अरे, हे तर सगळेच तिखट आहे, हा काय खाईल? प्रीतीने जेवण पाहत म्हटले. दूध आहे ना? रमाने विचारले. हो. दे, मी याला खाऊ घालते म्हणत रमाने पोळी कुस्करून दुधात मिसळून सोनूला एक घास चिवचा, एक घास कावचा म्हणत खाऊ घातले. सोनूही मजेत खात होता. सोनूचं पोट भरलं तसा तो पेंगायला लागला. प्रीतीचे जेवणही झालेच होते. तिने त्याला मांडीवर घेऊन झोपवले. मग रमानेही खाऊन घेतले. गाडीची स्पीड कमी होताना पाहून प्रीती, जळगाव जवळच आलंय, सामान गोळा करत राहुल म्हणाला. काकू, तुम्ही कुठे राहता? आम्ही तुम्हाला सोडून पुढे जाऊ. तुमचा फोन नंबर द्या. प्रीतीने काकूंना वाकून नमस्कार करत म्हणाली. आम्हाला आशीर्वाद द्यायला नक्की या. मी फोन करेन. म्हणजे काय, येईलच. आजी हवी ना त्याला सांभाळायला, राहुल हसत म्हणाला. रमाला जाणवले, जुने संबंध सुटले पण नवीन नात्याची सुरुवात झाली. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.